कांद्याच्या पातीची सुकी भाजी करण्यासाठी मी 3 ते 4 मिरच्या घेतल्यात, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक छोटा कांदा कापून घेतलाय, हिंग, हळद, जिरं, मीठ, तेल, कांद्याची पात ह्याला मी चांगली धुवून घेतली आहे आणि मुगाची डाळ ह्याला मी भिजत घातलेली आहे. सर्वात पहिले कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. आता तेल गरम झालंय, ह्यात मी जिरं घालून घेते. जिऱ्याला चांगलं तडतडू देते. मी कांदा घालून घेते. यात मी लसूण घालून घेते. मिरच्या घालून घेते. या सगळ्यांना मी तेलामध्ये चांगलं परतून घेते. 2 मिनिटापर्यंत मी यांना चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्यात मी हिंग घालून घेते. 2 ते 3 मिनिटं झालेत. कांदा आपला चांगला कांदा मिरची परतलाय. आता ह्यात मी कांदा लसूणची पातची भाजी घालून घेते. जी मुगाची डाळ भिजत घातलेली ती घालून घेते. हळद घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेते. या सर्वांना मी एकत्र करून घेते. आता ह्याला मी झाकण मारून 5 मिनिटापर्यंत वाफेवर शिजवून घेते. 5 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. भाजीने स्वतःच पाणी सोडलंय, पण मी यात तरी पण अर्धा गिलास पर्यंत पाणी घालून घेते शिजवण्यासाठी.
डाळ शिजण्यासाठी मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला पुन्हा 10 मिनिटापर्यंत मी झाकण लावून शिजवून घेते. आपली भाजी शिजून झाली आहे. आता ह्यात मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय. आता या सर्वांना मी एकत्र मिक्स करून घेते. आपली भाजी जी आहे खायसाठी रेडी झालेली आहे. मुगाची डाळ घालून कांद्याची पातची भाजी आपली जी आहे रेडी झाली आहे. सुकी भाजी रेडी झाली आहे. ही झटपट अशी 10 ते 15 मिनिटात होणारी भाजी रेडी झालेली आहे. ही तुम्ही देखील करून बघा. ही भाजी तुम्ही वरण भाताबरोबर किंवा चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.